amit शहांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि यावेळी त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला की मविआचे नेते आणि कार्यकर्ते फोडा, त्यांना भाजपशी जोडा, असा कानमंत्र गृहमंत्री amit शहांनी नाशिकमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिला. त्याचवेळी मुख्यमंत्री पदासाठी भांडू नका असं सांगत शहांनी भाजप आणि महायुतीच्या नेत्यांचे कानही टोचले. महाराष्ट्र दौऱ्यात amit शहांनी महाराष्ट्राच्या विजयाचं जणू गणितच कार्यकर्त्यांना सांगितलंय. पाहूया.
महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah मैदानात उतरलेत. मंगळवार आणि बुधवारच्या महाराष्ट्र दौऱ्यात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. भाजप आणि महायुतीला लोकसभेत अपेक्षित यश मिळू शकलं नाही. अशा स्थितीत कार्यकर्ते आणि नेत्यांना विजयाचा विश्वास या 2 दिवसांच्या दौऱ्यात amit शहांनी दिलाय. Nagpur, संभाजीनगर, नाशिक आणि कोल्हापुरात भाजप कार्यकर्त्यांना विजयाचा कानमंत्र देत जनतेपर्यंत पोहोचण्याचा सल्ला शहांनी दिलाय. गुर्जर पटेलांप्रमाणे मराठा आंदोलनही हाताळून विजय मिळवू. ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते फोडून भाजपशी जोडा. पराभूत सरपंचांना पक्षात आणण्याचे प्रयत्न करा. तिढा असलेल्या जागांवर तातडीनं चर्चा करून निर्णय घ्या. मुख्यमंत्रीपदासाठी भांडत बसू नका. प्रत्येक बूथवर 10% मतं वाढवा. पक्ष सदस्यत्वाच्या मोहिमेतून जनतेपर्यंत पोहोचा. सरकारी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जिथं पक्ष कमकुवत आहे तिथं शक्ती केंद्र स्थापन करा. महिला बचत गट, स्वयंसहाय्यता केंद्राशी संपर्क करा. शहा यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही भाजप कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण केलाय. ताकदीनं मैदानात उतरलो तर कुणीही आपलं वाकडं करू शकणार नाही, विजय आपलाच आहे, ताकदीनं मैदानात उतरा असं फडणवीस म्हणाले. तर amit शहांच्या दौऱ्यानं राज्यातील भाजपला ऊर्जा मिळाल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय.
त्यामुळे तुमच्यासारखी मंडळी जर मैदानात उतरली साहेब, काही कोणी आपलं वाकडं करू शकत नाही. या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विजय आपल्याला मिळेल. आणि म्हणून आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ताकदीनं मैदानात उतरा, पुढे आपलाच विजय होणार आहे.
2014मध्ये बघा, माननीय अमितभाई आले आणि एक नवी ऊर्जा या महाराष्ट्राला मिळाली, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. आज महायुतीला पुन्हा ऊर्जा देण्याकरता माननीय अमितभाई आले आहेत. मला वाटतं या दौऱ्यातनं आम्हाला ऊर्जा मिळेल आणि महायुती प्रचंड ताकदीने डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रात येईल.
तर राज्यात भाजपची परिस्थिती वाईट असल्यानं शहांना प्रयत्न करावे लागत असल्याची टीका मविआ नेते करताना दिसतायत. बाहेरचे बाजार बुणगे येऊन ठाकरे पवारांना खतम करायची भाषा करतायत, त्यांना महाराष्ट्र खतम करेल अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. शहांच्या दौऱ्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकल्याचं प्रत्युत्तर भाजपनं दिलंय.
महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार बुणगे Nagpur मध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार बुणगे आहेत यांना महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचं आहे. आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून देतो.
तर इथली परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने खरंच वाईट आहे. त्यांना प्रयत्न फार करावे लागतील असं दिसतंय. त्यामुळे ते त्या पद्धतीने काम करणारच. नाही.
अमितभाईच्या जेव्हा प्रवासामध्ये आमची संघटन शक्ती अजून जोरात कामात लागतं, त्यांची भीती जयंत पाटलाला वाटतं, याची भीती काँग्रेसला वाटतं. जेवढा वेळा अमितभाई येतात तेवढा दिवसाकरता यांची घाबरगुंडी उडतं की अमितभाई नवीन काय सांगून जातील महाराष्ट्र भाजपला, काय नवा मूलमंत्र देतील. त्यामुळे यांची घाबरगुंडी होते आणि त्यामुळे यांना झोप लागत नाही 2-2 3-3 दिवस. म्हणून हे असे विधानं नरेटिव्ह सेट करतात.
निवडणुकांच्या मायक्रो प्लॅनिंगसाठी amit shah ओळखले जातात. महाराष्ट्राची निवडणूक मोदी शाह या दोन्ही नेत्यांनी प्रतिष्ठेची केली आहे. शहांनी 4 विभागात केलेल्या दौऱ्यात प्रत्येक विभागातून किती जागा विजयासाठी गरजेच्या आहेत त्याचं गणितच मांडलंय. विदर्भात 62 पैकी 45 जागा जिंकण्याचं लक्ष्य आहे. 2019च्या निवडणुकीत भाजपला 15 जागा मिळाल्या. मराठवाड्यात 46 पैकी 30 जागा जिंकण्याचं लक्ष्य. 2019च्या निवडणुकीत भाजपला 16 जागा. पश्चिम महाराष्ट्रात 70 पैकी अधिकाधिक जागांचं लक्ष्य. 2019च्या निवडणुकीत 20 जागा. उत्तर महाराष्ट्रात 35 पैकी जास्तीत जास्त जागा जिंकण्याचं लक्ष्य. तर 2019च्या निवडणुकीत भाजपला 13 जागा मिळाल्या. कोकणात लोकसभेला यश मिळाल्यानं यावेळी अधिक जागा मिळण्याचा भाजपला विश्वास आहे. महाराष्ट्रात 150 पेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीला सत्तेत आणण्याचा संकल्प आहे. महायुतीतल्या 3 पक्षांतला संघर्ष, जागा वाटपाचा तिढा, नेत्यांची परस्परांमध्ये असलेली स्पर्धा हे सगळं बाजूला ठेवत महायुतीची सत्ता पुन्हा राज्यात आणण्याचा पण शहांनी केलेला दिसतोय. लोकसभेतील असमाधानकारक कामगिरी, मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद, शेतकऱ्यांची नाराजी या सगळ्यामुळे मरगळलेल्या कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा जोश निर्माण करण्याचं काम शहांच्या दौऱ्यानं होणार आहे. पंतप्रधानांचे महाराष्ट्रातील वाढते दौरे, amit शहांचं नियोजन, महायुती सरकारची विकास कामं आणि योजना या आधारावर महाराष्ट्रात महायुती करिश्मा करणार का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news.